मी इथे अर्धा किलो आवळे घेतलेले आहे. हे आवळे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. आता ते आवळे आहेत ना वाफवण्यासाठी ठेवत आहे. एक 10 ते 15 मिनटं वाफवायला ठेवायची. गॅसवर टोप ठेवला आहे, त्याच्यात पाणी टाकलेलं आहे आणि हे वाफवायसाठी ठेवत आहे. 20 मिनटं उकळल्यानंतर हे असे झालेले असतात, अशी याची किनार फाटलेली असते. आता हे काढून घ्यायचे, थंड झालेले आहे. आता ह्याचे आहेत ना, ह्याला फक्त हे बिया वेगळ्या करायच्या, असे घेऊन फक्त अशा हे असे सर्व बिया काढून आता मिक्सरमध्ये टाकून घेते. त्यातच एक वाटी साखर घेतलेली आहे, ती पण त्याच्यातच वाटून घ्यायची. चवीपुरतं थोडंसं मीठ, अशी पेस्ट करून घ्यायची त्याची. आता ही पेस्ट आहे ना, गॅसवर मी एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यात ही गरम करायला टाकते. एक लिंबू घेतलेला आहे, त्याला आहे ना असं ओट्यावर असं नरम करून घेतलं आहे, कारण ह्याच्या नरम केलं ना की ह्याच्यात आहे ना रस भरपूर येतो. हे असं आपल्याला आवळ्याचं जे मिश्रण, आवळा साखर मीठ हे मिश्रण चांगलं असं परतून परतून घ्यायचं. हे असं 5 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. आणि आता हा लिंबू आहे ना, ह्याचा रस काढून घेते. हा रस, अर्ध्या लिंबाचा रस ह्याच्यात टाकते आणि चांगलं असं ह्याला हलवून घ्यायचं. आता हे वर शिजतंय ना, तोपर्यंत मी इथे एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, ते पाण्यात मिक्स करायचं. आता हा जो आपण कॉर्नफ्लॉवरचं पाण्यात मिक्स करून घेतलंय ना, ते टाकायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. चांगलं असं हलवून घ्यायचं, कारण जर ज्या हलवलं नाही ना तर ते आपल्याला पिठूळ पिठूळ लागेल. चांगलं शिजवून घ्यायचं. अशी ही झाली आपली शिजवून आवळ्याची पेस्ट. आता हिला मी खाली एक बटर पेपर घेतलेला आहे, त्याच्यावर ट्रान्सफर करते.
हे अशी बटर पेपरवर टाकून घ्यायची. ती गरम असते ना तोपर्यंतच तिला सेट करायला ठेवून द्यायची. साधारण थोडीशी थंड झाली की असे ह्याला काप मारून घ्यायचे. लगेच निघते. जेवढा आपल्याला हवा ना लहान मोठा आकार त्या पद्धतीने कट करून घ्यायची. असे सर्व काप करून घेतले आहेत.
वाव मम्मा, किती सुंदर आवळा कॅन्डी झाली आहे.
आता ना आता आहे ना ह्यांना असं पिठी साखर आहे त्याच्यात असं कोट करून घ्यायचं.
कुट कुट कुट. हा हा.
हे असे सर्व त्याच्यात टाकायचे, कोट करून घ्यायचे.
आणि कोट करून घ्यायचे
असं छान मस्त कोटिंग झालं ना
की असं ठेवून द्यायचं. <laughs>
आणि नंतर हे आपण आहे ना 6 महिने खाऊ शकतो.
पण एकाच दिवशी जास्त नाही खायचे, नाही तर आपल्याला त्रास पण होऊ शकतो.
बरोबर आहे,
एका दिवशी फक्त दोनच खायचे, एक किंवा दोन. बरोबर ना मम्मी?
बरोबर. हुशार झाली.
<laughs> गाईज, व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते. प्लीज आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा, पूर्ण बघा.
बघा मैत्रिणींनो कशी मऊसूद झाली आहे, अगदी जेलीसारखी. खायला पण खूप सुंदर लागते. हे बघा मैत्रिणींनो, तुम्ही खाऊन बघाल ना तर तुम्हाला नक्की आवडेल. हे बघ कशी आहे ग
<laughs> मस्त झाली आहे.
मैत्रिणींनो. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.